सौ विमलताई वासुदेव शिनकर माध्यमिक विद्यालयात भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक के. के. राणे, प्रमुख अतिथी सौ Ahire madam, Jadhav, Shri Kshirsagar sir, Lale madam यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक किशोर क्षीरसागर सर यांनी केलं. विद्यार्थ्यांनी अप्रतिम अशी भाषणं करून सर्वांची मनं जिंकली.
घटनापती, सुवर्णरत्न, शिल्पकार, क्रांतिकार, क्रांतिसूर्य, शिल्परत्न, महामानव, भारतरत्न, युग पुरुष, न्यायमूर्ती, कायदे पंडित, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. पुजारी, पुजारी कुणाच्या हाताखाली आहे? पुजारी ट्रस्टिंगच्या हाताखाली आहे. ट्रस्टिंग कुणाच्या हाताखाली आहे? ट्रस्टिंग राज्य सरकारच्या हाताखाली आहे. राज्य सरकार कुणाच्या हाताखाली आहे? राज्य सरकार केंद्र सरकारच्या हाताखाली आहे. केंद्र सरकार कुणाच्या हाताखाली आहे? केंद्र सरकार राष्ट्रपती, केंद्र सरकार संसदेच्या हाताखाली आहे. संसद कुणाच्या हाताखाली आहे? संसद राष्ट्रपतीच्या हाताखाली आहे. राष्ट्रपती कुणाच्या हाताखाली आहे? राष्ट्रपती संविधानाच्या हाताखाली आहे. संविधान कुणाच्या हातात आहे? मलाच नाही तर संपूर्ण जगाला दिसतंय, मलाच नाही तर संपूर्ण जगाला दिसतंय. त्या मूर्तीकडे नीट निरखून बघा, त्या मूर्तीकडे नीट निरखून बघा. संविधान कुणाच्या हातात आहे? संविधान कुणाच्या हातात आहे? संविधान आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हातात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विद्यार्थिनींनी यावेळी गीत गायन केलं. तसेच मुलांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची वेशभूषा देखील परिधान केली. सौ आहिरे मॅडम यांनी आपल्या मनोगतात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील विविध प्रसंग व प्रेरणादायी गोष्टी विद्यार्थ्यांना सांगितल्या. तसेच सौ लाळे मॅडम यांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जीवन परिचय व शिक्षण याबाबत मार्गदर्शन केलं. कुणाल जाधव यांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील विविध पैलू व शिक्षणाचं महत्त्व विद्यार्थ्यांना माहिती दिली. विद्यालयाचे मुख्याध्यापक के. के. राणे यांनी देखील विद्यार्थ्यांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या शुभेच्छा देऊन विद्यार्थ्यांना वाचनाचं महत्त्व सांगून विद्यार्थ्यांनी पुस्तकांचं वाचन करावं व ज्ञान संपादन करावं असं आवाहन केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन सौ खैरनार मॅडम यांनी केले, तर आभार किशोर क्षीरसागर सर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. Star 24 Fast News साठी किशोर क्षीरसागर, दिंडोरी.